स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद यवतमाळ सादर करीत आहे mission competitive excellence. जिल्हाधिकारी माननीय विकास मीना यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा उपक्रम, सोबत पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांच्या प्रेरणेतून तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मंदार पत्की यांचे मार्गदर्शन तथा शिक्षणाधिकारी माननीय प्रकाश मिश्रा यांची अंमलबजावणी यामुळे हा उपक्रम जिल्ह्यात यशस्वीपणे पार पडत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून टार्गेट पीक नावाचे लर्निंग ॲप विद्यार्थ्यांना निशुल्क उपलब्ध करून देण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना या यंत्रणेमार्फत प्रशिक्षित केले गेले आहे. गट शिक्षणाधिकारी माननीय पोपेश्वर भोयर यांच्या मार्गदर्शनात हा उपक्रम पंचायत समिती यवतमाळमध्ये देखील अतिशय प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या उपक्रमास मिळत आहे. या उपक्रमाद्वारे आयोजित सराव परीक्षेला माननीय शिक्षणाधिकारी यांनी लोहारा परिसराला भेट दिली असता परिसराच्या विस्तार अधिकारी माननीय नलिनी वंजारी मॅडम, केंद्रप्रमुख माननीय जयाताई झलके मॅडम तथा मुख्याध्यापिका लोहारा शाळा माननीय मीनाताई सांगळे मॅडम तथा सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.
Mission competitive excellence अंतर्गत तुम्हाला अभ्यासामध्ये या पीक ॲपचा फायदा होत आहेत का?
हो, आम्हाला खूप फायदा होत आहे. या व्हिडिओ अंतर्गत आम्हाला अभ्यासात खूप फायदा होत आहे.
या व्हिडिओ अंतर्गत आम्हाला आमचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होत आहे.
या व्हिडिओ अंतर्गत आम्हाला सर्व परीक्षा स्पर्धेतील संकल्पना स्पष्ट होत आहे.
तुम्हाला हे मिशन आवडलं?
हो.
अभ्यासामध्ये नक्की फायदा होत आहे?
हो.
या मिशन अंतर्गत पीक ॲपवर तुम्ही अभ्यास दररोज करत आहे?
हो.
त्यातील व्याख्याने दररोज पाहत आहे?
हो.
नक्कीच तुम्हाला या स्पर्धा परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. शुभेच्छा सर्वांना.
या उपक्रमामुळे जिल्हा परिषद यवतमाळमधील विद्यार्थी हे शिष्यवृत्ती परीक्षेत नक्कीच गरुड झेप घेईल.